हॅलो दोस्तो, कशा आहात? चांगलेत ना? चांगलेच राहा. मी वैशाली व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी माशाच्या अंड्यांची चटणी बनवते. त्याच्यासाठी मी इथं लसूण आणि आलं जे घेतलं आहे, अंडे आहेत आणि कांदा आणि परत टमाटा घेतला. इथं मी आलं आणि लसूण आधी टाकला, पहिले जिरं बी टाकलं, जिरं, अंडा, जिरं आणि लसूण आल्याची पेस्ट टाकली. आता मी इथं कांदा टाकते आणि कांदाही चांगला मी कलसून घेत. तो जेवढा तुम्ही चांगला कलसणार ना तेवढी ती माशाच्या अंड्याची चटणी खूप छान लागते, खूप छान लागते म्हणजे खूप आणि पौष्टिक असते. तिच्यात खूप विटॅमिन वगैरे असतात. तर ते इथं मी आता टमाटा बी टाकला, टमाटा बी चांगला कलसून घेईल. मी जवळजवळ एक टमाटा घेतलेला आहे ना, कांदे 2 घेतले होते. आणि त्यानंतर मग मी ना इथं तिखट घेते. आपल्याच तिखट साल्ट घ्यायचं, लाल गरम मसाला, लाल चटणी, हळद, हिंग, धनिया पावडर, एवढं सगळं मसाला आपला टाकायचा. जो आपला रेग्युलर मसाला असतो तोच टाकायचा आणि तो बी चांगला कलसून घ्यायचा. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ पण आपण बघून घ्यायचं, कारण की अंड्याच्या मासे ऑलरेडी खारट असतात म्हणून थोडंसं कमीच टाकायचं. आणि त्यानंतर मग मी मीठ टाकून बी चांगलं कलसून घेईल आणि त्यानंतर मग मी हे जे अंडे आहेत ते टाकून कलसून घेईल. आणि एक गोष्ट अजून मी तुम्हाला सांगते, अंडे जे माशाचे अंडे असतात ना ते चांगले धुवून घ्यायचे, कारण की नाही तर कडूपणा येतो त्याला. आता हे बघा, तुम्ही बघू शकता इथं माझी अंड्याची चटणी झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.